पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. सेलू तालुक्यातील हातनूर येथे कडब्याच्या गंजीला लागलेल्या आगीत 2500 पेंढ्याची गंजी जळून खाक झाल्याची घटना गुरुवार 10 एप्रिल रोजी दुपारी 3च्या सुमारास घडली. या घटनेमुळे महिला शेतकरी तानाबाई आप्पासाहेब सहजराव यांचे सुमारे 50,000 रुपयाचे नुकसान झाले आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील हातनूर येथील महिला शेतकरी तानाबाई आप्पाराव सहजराव यांच्या गट क्रमांक 68 या शेत आखाड्यावर असलेल्या कडब्याच्या गंजीला गुरुवार 10 एप्रिल रोजी दुपारी 3च्या सुमारास अचानक आग लागली. सुटलेला वारा आणि आग विझविण्याची सुविधा नसल्याने बघता बघता संपूर्ण कडब्याच्या गंजीने पेट घेऊन 2500 पेंढ्या, किंमत सुमारे 50,000 रुपयाचे नुकसान झाले. आगीच्या या घडलेल्या घटनेची माहिती उशिरापर्यंत पोलीस अथवा महसूल प्रशासनांना नसल्याचे कळते. दरम्यान परिसरात शेतकरी राजू बाबासाहेब सहजराव यांनी आरडाओरड केल्यामुळे बबन पारवे, बळीराम नजान, कृष्णा खोने, बाळू जाधव, हरी कुंभारकर, गवळी आप्पा वालूर, नितीन नजान हे परिसरातील शेतकरी धावून आले. विद्युत मोटार व पाईपच्या सहाय्याने आग आटोक्यात आणण्यात आली. परंतु महिला शेतकरी तानाबाई सहजराव यांचा कडबा आगीपासून वाचविण्यात यश आले नाही. माऊली अक्वा, स्टार कॉम्प्लेक्स, सेलू. खास पाडवा ऑफर 30%.